म्हणजे खरं प्रभात, हे आतापर्यंत मी कधी ह्या फारशी चर्चा झालेली नाहीये, पण मला असं आठवतं की आम्ही बोधगया आंदोलनमध्ये ज्यावेळी जमिनीचा हक्क मागायच्या साठी आम्ही मोर्चा काढला आणि अगदी पहाटे पहाटे जाणार होतो, कारण माहिती होतं की पोलीस येणार वगैरे, आणि तर म्हणून कळून द्यायचं नाही पोलिसांना. तर तिथे मग सकाळी अगदी पहाटे 4-4:30ला मोर्चा निघणार होता आणि मोर्चा निघाला आमचा. त्यात महिला होत्या, पुरुष पण होते मजूर, आणि ते जमीनदारांचा विरोधात, मठाच्या विरोधात, महंत होता त्याच्या विरोधात, म्हणजे ती सगळी जमीन मंदिराच्या ताब्यात होती आणि त्याच्यावर हे सगळे बंधुआ मजदूर होते. आणि पहाटे पहाटे आम्ही 4-4:30ला निघालो आणि मोर्चामध्ये शांतपणे निघत होतो आणि नारे पण देत होतो की जो जमीन को जोते बोये, म्हणजे आम्ही नारे पण देत होतो की जो जमीन को जोते बोये वो जमीन का मालिक होय. असे देत देत आम्ही पुढे गेलो की गोळीचा आवाज आला, म्हणजे कुठेतरी फायर झाली. एका क्षणाला मला असं वाटलं की इथे काहीही होऊ शकतं. आणि मग आम्ही असं एकमेकांना बघत होतो, म्हणजे आम्ही एकमेकांना असं पण बघत होतो की आपल्याला लागली तर. पण त्यात मी बघितलं की त्या गावातल्या महिलांनी असं ठरवलं की पुरुषांनी मागे जायचं, आम्ही पुढे येणार. आणि तेवढ्यात आम्ही सगळ्या महिला पुढे गेलो, त्या भागातल्या ज्या मजूर महिला होत्या त्या आणि संघर्ष वाहिनीच्या आम्ही तरुण मुली, आम्ही पुढे गेलो आणि सगळे पुरुष मागे गेले. आणि त्याच्यामुळे एक पोलीस फायरिंग करणार नाही ही स्ट्रॅटजी तिथेच वर्कआउट झाली महिलांमध्ये. आणि मग असं वाटलं की काही होऊ शकतं. पण त्यामुळे असं झालं की आमचा मोर्चा पुढे गेला आणि पोलिसांना माघारी घ्यावी लागली. आणि नंतर ह्या मोर्चानंतर सगळ्या नॅशनल न्यूजपेपरवर ही न्यूज आली आणि त्याचा परिणाम हे झाला की बोधगयामध्ये ह्या मजुरांना त्यांच्या नावाची जमीन मिळाली.